नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी विषय मराठी याच्यामधील आपण वाक्यातील चुकीचा भाग ओळखणे याचा स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होईल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला असा प्रश्न विचारला आहे. बऱ्याच वेळा या प्रकारचे जे प्रश्न सोडवताना काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, मग त्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर दिलेले वाक्य आहे ते पहिल्यांदा काळजीपूर्वक वाचायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि दुसरं आहे याच्यामध्ये साधारणतः लिंग, वचन, काळ यानुसार क्रियापदाच्या रूपात होणारा बदल आपल्याला लक्षात ठेवायचा असतो आणि त्यावरून चुकीचा भाग ओळखायचा असतो. आपण जर अर्थाच्या दृष्टीने वाक्य जुळवून अनावश्यक शब्द ओळखायचा असतो. कधीकधी वाक्याशी न जुळणारा अर्थही असू शकतो, म्हणून अर्थ लक्षात घेऊन वाक्यातील चुकीचा भाग ओळखायचा असतो. बघा, आता आपण प्रश्न घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, इथे आपल्याला प्रश्न असा दिलाय, काय सांगितलंय, पुढील प्रत्येक प्रश्नातील शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो, त्याच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. पहिला बघा, इथे आपल्याला दिला अडथळा आहे विज्ञान अंधश्रद्धा प्रगतीच्या मार्गातील हा. मग याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे आणि जो अनावश्यक शब्द आहे तो कोणता आहे तो इथे आपल्याला काय करायचं आहे, त्याचा पर्याय क्रमांक आपल्याला काय करायचं आहे, वर्तुळ रंगवायचं आहे. मग बघा, याचं वाक्य आहे, अंधश्रद्धा हा प्रगतीच्या मार्गातील अडथळा आहे. मग बघा, अंधश्रद्धा हा प्रगतीच्या मार्गातील अडथळा आहे. मग विज्ञान या शब्दाचा आपण वापर केला का नाही, म्हणजे हा शब्द कसा आहे, अनावश्यक आहे, म्हणजे आपल्याला इथे वापरायचा नाही आहे किंवा आपण इथे वापरलेला नाही आहे, कारण हे बाकीचे शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार होते, म्हणून मी इथे अनावश्यक शब्द आहे विज्ञान. मग विज्ञान कुठे आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये, म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, गोष्टींचा टाळावा कोणत्याही अतिरेक करावा. मग तिथे वाक्य असं होतंय, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा. बघा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा, करावा अनावश्यक शब्द आहे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तिसरं वाक्य आहे स्वीकारली लोकशाही आहे हुकुमशाही भारताने. मग इथे अर्थपूर्ण वाक्य असं होतंय, भारताने लोकशाही स्वीकारली आहे. मग हुकुमशाही हा अनावश्यक शब्द आहे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
चौथं वाक्य बघूया. मातीचे ढीग रास जागोजागी होते पडलेले. मग याच्यापासून असं वाक्य होतंय, जागोजागी मातीचे ढीग पडलेले होते. कारण रास ही धान्यांची रास असते आणि मातीचे ढीग असतात, म्हणून मग रास हा अनावश्यक शब्द आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रास. पुढचं वाक्य आहे, येईना चालता अंगण नाचता वाकडे. मग इथे म्हणच आहे, नाचता येईना अंगण वाकडे. मग चालता हा अनावश्यक शब्द आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चालता. पुढचं वाक्य बघा, धर्म मानवता विषमता हाच खरा आहे. मग इथे असं वाक्य होतंय, मानवता हाच खरा धर्म आहे, मानवता हाच खरा धर्म आहे. मग विषमता हे अनावश्यक शब्द आहे, म्हणून मग इथे विषमता हे आपलं काय आहे, उत्तर आहे. पुढचं वाक्य बघूया, नदीत मनसोक्त आम्ही डुबलो आणि डुंबलो. मग बघा इथे आम्ही आहोत म्हणजे अनेक वचनी शब्द आहे. मग इथे काय येणार आहे, आम्ही नदीत मनसोक्त डुंबलो. डुबलो म्हटल्यावर एक जण असता, इथे आम्ही अनेक जण आहे म्हणून इथे डुंबलो हा योग्य शब्द आहे आणि डुबलो हा अनावश्यक शब्द आहे, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचं वाक्य बघूया, काल होती आहे सुट्टी शाळेला आमच्या. मग इथे असं येईल वाक्य, आमच्या शाळेला काल सुट्टी होती. आता काल म्हणजे भूतकाळातलं वाक्य आहे, म्हणून मग इथे होती हे येणार आहे क्रियापद, म्हणून मग इथे काय आहे हा अनावश्यक शब्द आहे, मग इथे आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण, अंथरल्या प्राजक्ताने सतरंजी ठेवली. मग बघा प्राजक्ताने सतरंजी ठेवली, कारण एक सतरंजी आहे, अंथरल्या म्हटल्यावर अनेक पाहिजे होत्या, म्हणून मग इथे प्राजक्ताने सतरंजी ठेवली. मग अंथरल्या हे अनेक वचन आहे, म्हणून मग इथे काय आहे अनावश्यक शब्द आहे अंथरल्या. पुढचं वाक्य आहे, अंतराने गटकन गोळी गिळली झपकन. आता बघा इथे वाक्य असं होतंय, अंतराने गटकन गोळी गिळली. झपकन हा शब्द अनावश्यक आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 झपकन. बघा 11वा प्रश्न, हा प्रश्न 2019च्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारलेला होता, त्याच्यामुळे लक्ष द्यायचं ह्या प्रश्नाकडे. अचानक इतक्यात जयेश ओरडला, ए साप तो बघ. मग इथे वाक्य कसं येणार आहे, इतक्यात येईल का? नाही, कारण साप अचानक दिसणार ना. मग इथे काय, अचानक जयेश ओरडला, ए तो बघ साप, हो की नाही असं. मग इथे इतक्यात हा शब्द काय आहे, अनावश्यक आहे. मग इथे इतक्यात कुठे आहे तर ब आहे. मग बघा बरं इथे ब कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न कसाही विचारू दे, फक्त आपल्याला वाक्य व्यवस्थित करायचं आहे. मग याही पद्धतीने विचारलं तरी आपल्याला सांगता आलं पाहिजे.
बघा, या पद्धतीने आपण हा स्वाध्याय स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेला आहे. मला खात्री आहे आपल्या सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.